शेजारी शेजारी राहणाऱ्या आणि जमिनीवरून वाद असलेल्या सावत्र चुलत भावांमध्ये जमिनीवरून वाद होते. त्यात सरकारी डीपी बंद केल्याने लाईट गेली. त्यावरून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत 70 वर्षाच्या आजीसह सहा जण जखमी झाली आहेत. याबाबत द्रौपदाबाई मारुती जाधव, वय 70, राहणार नेरे, तालुका मुळशी यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी प्रदीप पांडुरंग जाधव, शिवाजी पांडुरंग जाधव आणि पांडुरंग जाधव यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मुलगा विशाल, त्याची पत्नी अनिता आणि मोठा मुलगा नवनाथ, त्यांची पत्नी सुनीता यांच्यासह नेरे येथे राहतात. त्यांच्या शेजारी सावत्र चुलत पुतण्या प्रदीप जाधव राहतो. शेतीवरून त्यांच्यात यापूर्वी भांडणे झाली होती. फिर्यादी यांच्या शेतीत सामायिक सरकारी डीपी आहे. फिर्यादी यांनी भाड्याने दिलेल्या रूममधील विजेची वायर कट झाल्याने त्यांचा मुलगा विशाल याने शेतात असलेल्या डीपीचा फ्यूज काढून लाईट बंद केली. त्यामुळे प्रदीप जाधव हा डीपीजवळ आला आणि लाईट का बंद केली असे म्हणून शिवीगाळ करू लागला. त्यांनी विशाल याला हाताने मारहाण केली. पाण्यातील चप्पल काढून मारल्याने त्याचा ओठ फुटला. तेव्हा फिर्यादी आणि त्यांची सून भांडणे सोडवण्यासाठी गेले असताना प्रदीप याने फिर्यादी यांना लाकडी काठीने मनगटावर मारून जखमी केले. अनिता हिला काठीने मारून जखमी केले. त्याचा भाऊ आणि वडील यांनीही येऊन मारहाण केली. त्याच्या विरोधात प्रदीप पांडुरंग जाधव, वय 42, राहणार नेरे, तालुका मुळशी यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी विशाल मारुती जाधव, अनिता जाधव, सुनीता जाधव आणि मारुती दामू जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.